सच्चा चेहरा झूठा. मैया सबको चाय पिलाती हो.
जय हो.
नहीं, दिल देखो, चाय चढ़ा के रखी है, सबको रोको उधर. तो दिल देखो, मैंने कही चेहरा देख.
काय नाव म्हटलंय गावाचं?
पानी पिला रही कहती मैया, मैंने बोली मैं पिला रही, तू बना.
काय घोसरी काय?
गाव का नाम क्या है?
याद नाही आ रहा. घोंगशा, घोंगशा गाव. आता आम्ही घोंगशा गावमध्ये थांबले आहोत. हा.
यही है.
तर पहा, काही नाही पण तरी पण यांचं
बोलते थे ना,
घोंगशा.
वो लड़की मिली थी धनुष्मान टांगे, एक मैया मिली, इनके पास निरमा पैसे होते थे. स्कूल मैंने बोली वही बेटा स्कूल जाती, कहती स्कूल देखा ही नहीं कैसा होता है. यही तो सब है और यही तो अपन को देखने को मिला.
हा.
यही तो मैया है, यही परमात्मा है. आगे कुछ थोड़ी कि तुमको भगवान वैसे ही मिलेगा, यही रूप में मिल रहे हैं. तो क्या पता कौन जन्म के अपने पुण्य प्रताप रहे तो मिल रहे हैं.
बघा, यांच्याकडे काही नसताना एवढ्या जणांना ते चहा पाजवणार आहेत.
चाय बनाओ, आओ बगरा.
हे पहा, अशी रा- रस्ते आहेत कडेने छोटे छोटे डोंगरातून. तर चालताना एकदम हळूच चालायचं शूलपाणीमधून, घाई नाही करायची, कारण एक किलोमीटर चालणं सरळ रोडने, आपण जो डा डांबरी रोड म्हणा, सरळ रोड म्हणा, हा त्याच्या हिशोबाने पाच किलोमीटर असतो इथला एक किलोमीटर म्हणजे. <clears throat> छोटे छोटे रस्ते असतात, त्याच्यामुळं काठीचा आपल्याकडे जे त्रिशूळ आहे त्याचा आधार घ्यायचा. हे पहा, यांच्यामुळे मम्मी चालू शकली इथपर्यंत. छोटे छोटे रस्ते असतात, घसरताल म्हणून पाय बी मुरगळण्याची किंवा पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हळूहळू चालायची, कसली घाई नाही करायची. हां, कारण का- नर्मदे हर, नर्मदे हर मैया. हा हा हा. हे पहा, सगळं पहाडी इलाका. नर्मदे हर.
बापरे, हे पहा, हे शूलपाणी जंगल आहे सर्व इथून तिथून. किती पर्वत पार केले आपण? किती?
दोन दोन
दोन केले. अजून किती बाकी आहेत?
सेवन.
सात पर्वत बाकी आहेत अजून. दोन पर्वत पार केलेत. बापरे
दोन पर्वत मध्ये पाचशे उतरून गेले.
<laughs> बापरे.
आमच्या बरोबर असणारे गांजाडे आम्हाला म्हणायचे आम्ही आहे, तुम्ही चला.
<laughs>
तेच सोडून दिलं आता. हे पळाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. स्वागत. वा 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 रांगेत
वा वा. हा, हळूहळू चला, इथं उतारे.
आनंद
हा, नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर. वा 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 वा, एक नंबर.
वा, व्ह्यू बघा.
हो थांबा इथंच बरं का, आता व्हिडिओ काढा. मावशी हळूहळू व्हिडिओ ना आवाज जातो.
हा हा, चालू आहे व्हिडिओ. थांबा, सरकव तुम्ही. दे आवाज तिथूनच, लई झालं.
नर्मदे हर, नर्मदे हर. कोच नाही चला.
नर्मदे हर.
हा यावा ना कसं.
वाटतो का नाही,
नर्मदे हर आला
वाटतो का नाही भारताचा नकाशा?
मग हो ना कसं.
Same to same.
नर्मदे हर. तुम्हाला इथं भारत जत्रा पाहायला भेटली, काय म्हणतात भारत दर्शन.
भारत दर्शन.
वा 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 वा, हार्दिक अभिनंदन तुमचे.
चला, एनर्जी आली. हे शूलपाणी जंगलातून खरी परिक्रमा इथून आहे. जे शूलपाणी जंगलातून परिक्रमा करल त्यालाच परिक्रमेचा जे समाधान असतं ना, एक काही नाहीये त्रास.
लाभ भेटतो
थोडंफार चालायला सवय नसल्यामुळे थोडा दम लागतो, बाकी काही त्रास नाही, कसली भीती नाहीये, काही नाही.
मैया सगळं सांभाळून घेतो.
मैया सर्व सांभाळून घेते. आणि ते छोट्या छोट्या वस्त्या पण आहेत मध्ये मध्ये, त्याच्यामुळे कसलाही त्रास नाही इथे.
आपण काय घातलं पुढं त्रिशूळ,
हा. <laughs>
आपलं त्रिशूळ पुढं असू द्या. चला मावशी,
वा, नर्मदे हर. है ग, दोन पर्वत क्रॉस केले आहेत, पार केले आहेत. हा. अजून सात बाकी आहेत. अवघड पण नाहीये आणि सोपं पण नाहीये नर्मदा परिक्रमा. आणि खरी नर्मदा परिक्रमा ही शूलपाणीतूनच आहे, शूलपाणी जंगलातून. हे पहा,
नर्मदे हर. आता कंटाळा आला त्याचा.
हो वातावरण,
तिथे दोघं खाली बसू.
वा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मावशींना आत्ताच ढाळ उतरल्यानंतर खूप असे पावर आलेले आहे.
तुम्ही जाते
एवढा मोठा डोंगर आम्ही
मावशी
तुम्ही माझी बॅग घेऊन
उतरलाय.
म्हणते मी अजूनही पन्नास किलोमीटर चालेल.
जाते तर थांबा. अजून मी दहा
साडे पाच रुपये पोहा, दहा रुपये काय इथं तर काहीच नाही, फक्त लिहिले.
कुठून पाहू आणतो ना आम्ही इथे.
हळू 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 हळू.
आता आम्हाला ही नदी पार करून पुढे आश्रम आहे. आम्हाला त्या बोटमधून जायचंय नावेतून, पण ते शंभर शंभर म्हणतायत. आमचा पण डोकंच चाला ना, काय करा.
नर्मदे हर.
आता इथून पुढे आमचा प्रवास आश्रमापर्यंत जाऊपर्यंत पाण्यात आहे. बोटमध्ये बसलो आहोत आम्ही आता सर्व.
विसरतो चलो.
मगरमच्छ.
क्या बहुत सारे आ रहा है,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बहुत सारे आ रहा है पीछे।
नर्मदे हर.
लाईट गेली आता, डीपी पडलाय,
हाँ अभी तो बहुत आ रहा है। तो तुम्हारी गाड़ी एक बार ले लिया फिर ले जाना
डिओ पाडला डिओ.
कि नंबर से चलती है।
सगळ्यात भारी प्रवास शू शूलपाणी.
वा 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 वा, मोबाईल खाली नको जायला फक्त.
मोबाईल खाली गेलो प्रवास.
डायरेक्ट शूल आणि पाणी. मोबाईल काढा मग.
फुल पाणी.
दोन तीन डोंगर आपण पार केले असतील ना?
हा दहा.
नाही हो, एवढे नाही, दोन डोंगर पार केले आता आम्ही.
दोन
गरम
आम्ही मोठा गड जिंकला त्या अनुषंगानं.
नाही हो,
अजून बाकी
आपल्यासाठी खूप आहे, आपल्या सवय नाहीये ना.
लय बाकी अजून.
पण खरंच नर्मदा परिक्रमा करायची तर शूलपाणीतून, परिक्रमेचा आनंद घ्यायचा तर कसं आहे मग मम्मी शूलपाणी चांगलं नाही, खरं सांग.
पाणी पाणी गार रे.
हे बघा आई, घ्या ना डोंगर वगैरे. काही नाही पडणार आवरा.
वा वा वा,
हम्म आला काठी येऊ राहील वर घ्या तो कॅमेरा.
काय होतं हे का
मगर आले खाऊन घेईल थोडं.
मगर मैयाचं दर्शन.
हे पहा
पळू राहिली
मगर आहे, मी पण ऐकले बरं नर्मदेत मगर आहे बरं.
कसला भारी व्ह्यू आहे.
पिकअप वाढला आता. हे आता पिकअप वाढलं बोटचा.
कस काय?
सुतावलं गडे आता. आपण नाही का बसलो चालतं नाही येत. थोडं चालायला लागलो जास्त चालत असं आहे. आम्ही के टी एच एम कॉलेजला बरं का बोट क्लबला ते असे बारीक बोट राहायचं नुसते असं सणासण सणासण रामवाडीपर्यंत.
कोणता आश्रम येणार आहे आता?
लखनगिरी.
लखनगिरी महाराज आश्रम. आश्रमात जायचं असेल तर आपण
ये लखनगिरी आएगा, लखनगिरी तो आएगा.
हा लखनगिरी महाराज आश्रम तिथपर्यंत ही बोट पाण्यातून आपण बोट मधूनच जाणार.
बोटिंग प्रवास चालू. पहिल्यांदाच बोटमध्ये बसलं बसलं आम्हाला मोठा धक्का बसला. <laughs> सगळे खाली कोसळले.
एक किलोमीटर प्रवास असाच झाला. देवा देवा मैया माफ.
अयो
पण माझा पाय,
अयो एवढं करून अयो आम्ही तर आता कुठं असतो आम्हालाच माहित नाही. मा
बापरे, शक्यच नव्हतं. एक डोंगर चढला असता आपण.
आपल्याला संध्याकाळचं जेवण होत आज.
माझा पाय.
वो लोग यहाँ.
पाय पायाला दे ठेव काढून ठेव इथं आता.
काय नाही हो.
सगळ्यात भारी बघ ना कसलं भारी वाटतंय साईडने.
इकून डोंगर तिकून डोंगर डोंगरच डोंगर.
नर्मदा मैया की.
जय
काढा काढा का बरं घेऊन राहिलं माहिती का? हा तुझं
घ्या सगळीकडून. हमको भी दिख्या
हाँ इनको भी दिखे सबको दिखे.
तुम्ही जरांगे पाटील
<laughs>
सबको दिख्या.
हाँ जरांगे पाटील नहीं का म्हणायचं <laughs> बोलल्या उसको <laughs> हमारे मराठ्यांचे नादी नको लागू.
मी बोल्या. हा
<laughs> बोल हिंदी बोलायचं ते.
कसलं भारी वाटतंय ना
याला पण घेतो ना.
त्याला घेऊ बिचारे नेडो आणलं फुकट नाही
त्याला.
तो ना फुकट नाही आणलं सेवा.
आणलं.
लगी आता गाणेच आठवू राहिले पाण्याच्या सगळे. नर्मदे हर.
आदेश आदेश.
आता आमचा हा पहाडीतला शूलपाणीतला प्रवास चालू आहे.
नर्मदे हर.
त्यातच आता आम्ही आश्रमात उतरणार आहोत.
हा आणि बोटीचा प्रवास थोडक्यात संपन्न होत आलेला आहे.
आता पाणीचा प्रवास आहे. अजून पाच ते दहा मिनिटात आमचा प्रवास संपणार. समोर पहा तिथे आश्रम आहे समोर.
समोर का
आश्रम इकडं नाही, हे इकडे वाट
कुठे
इकडे ते वाटतं.
कुठं हे इकडं कुठं घेऊन जा.
तेच आहे.
काय
फिरून नेणार असे
हा का
झाडी काय डोंगर काय
डायरेक्ट वळण नाही घेता येत.
हा
पाणी म्हणा
सगळं ओके मध्ये
हा
सगळं ओके.
झाक एकदम झाक.
वडपाची
आणि खरंच सांगते, नर्मदा परिक्रमेचा आनंद घ्यायचा असेल तर शूलपाणीतूनच घ्या, शूलपाणी जंगलातून, कारण अवघडही नाही आणि सोपं पण नाही. देव एवढा सहजासहजी भेटत नाही, ते खरं खरंच.
जन्माला आल्याचं सार्थक होतं काही.
कसं आहे मग मम्मी दणगट, अय दणगट.
हा, आम्ही पावन झालो डायरेक्ट आता. तुला जोरात आलो तिथून.
मम्मी झोपले,
मावशी सध्या झोपले,
इकडे डायरेक्ट इलेक्ट्रॉनिक आहे,
मावशी स्लिपिंग.
मावशी सध्या स्लीपर कोच मध्ये बसले आहेत.
ती लगेच कळतं, खोटं झोपलं लगेच कळतं, ते खोटं झोप नाही.
स्लीपर कोच मध्ये
ध्यानच बसते ते ध्यान.
थोडं चिडून दिलं तर बघा कसं सटक्यान डोळे उघडते. अय घोरणं बंद कर. कसं असतं, जे नाटक करत त्याला उठवता येत नाही, लगेच कळतंय ते खोटं आहे म्हणून.
ते काय ते लोक येऊ राहिले.
साधू अरे
ए आपला बाबा, आपला बाबा.
नर्मदे हर.
नर्मदे हर!
अरे हे डायरेक्ट तिकून आले,
खाली बसा आहे, खाली बसा.
अरे उनको कोई उनको सुनाएगा थोड़ी है, उसमें इंजन चल रहे,
पळवाट काढली पळवाट. अरे तिकून आले डायरेक्ट.
हा, डायरेक्ट आले की डायरेक्ट.
हा,
ते डायरेक्ट आले, ते डायरेक्ट वाले येत,
इंजन चल रहे वो
यांचं जो आलं
जे आपल्याला म्हणत नव्हतं का ते काय ते होते पिवळा शर्ट,
त्या काय दाखव राहिले. पिवळं सर सुदाम वारके हाय वाटतं तेव्हा सुदाम वारके माझे
ते डायरेक्ट काय येणार येत,
तो काय बोरखेडीची ट्रॅक्टर आहे, बोरखेडी.
का बरं थांबले?
दोन हजार दिली वाट.
अजून या बोला
ये तो ये वहाँ अपन सोरो सोरो आश्रम का रुकते थे ना, वहाँ से बैठ के आए अपन, वहाँ रुके थे.
नोटा निघाले, नोटा नोटा.
ते डायरेक्ट पाण्यात आले. ते म्हणत होते मुक्काम करायचा,
हा, हेच बोट फुल
नर्मदे हर.
हे हाय सांगा आता लय माझे आपले गँग आले ना.
आदेश आदेश.
आणि काय म्हणत होते?
बंद कर, बंद कर ना आता.
राजबाबा ते आले.